चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपला केटी आपल्या केटी स्पर्धा गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण पाहणार आहोत मराठीच्या पंचवीस प्रश्नाचा सराव अभ्यास. तर पाहू चला. तुझे कारणी देह माझा पडावा या वाक्यपंक्तीतील देह शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर तो आहे शरीर. शरीर म्हणजे काय? तनू, काया. खालील शब्दावृत्ती शब्द ओळखा. इमान, बेईमान. कोणाचा? अरे बापरे. खालील विधानार्थी वाक्याचे प्रश्नार्थी वाक्यात रूपांतर केले योग्य विधान कोणते? तर बिचकी वही हा कविता संग्रह आहे. तर बिचकी वही हा कविता संग्रह आहे का? प्रश्नार्थ वाक्य, प्रश्न चिन्ह. पुढे खालील होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. शिक्षकाचा आदर करावा, तर शिक्षकाचा अनादर करू नये. त्याच्यानंतर खालील शब्दाचा अर्थ सांगा. अशुभ, त्याचा होईल अमल अमंगल. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. सीतेने बोरे खाल्ली, तर सीतेने बोरे खाल्ली याचा उत्तर आहे कर्मणी प्रयोग. खाली म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बोलाचीच भात आणि बोलाचीच कळी, म्हणजे केवळ बोलून बोलूनच सर्वांना संतुष्ट करायचे पण कृती मात्र शून्य असेल. अक्कल विकत घेणे या वाक्याचा योग्य अर्थ ओळखा. अनुभवातून आलेले शहाणपण. त्याच्यानंतर खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर त्याचा अर्थ आहे बेभरोसाचा काय? भरवसा. पुढे आहे खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. यौवन, यौ यौवन यौवन म्हणजे तारुण्य. खालील शब्दाचा समास ओळखा. भूपती, भूपती म्हणजे तत्पुरुष समास. जेव्हा खाली वाक्याचा प्रकार, जेव्हा कळी उमलू लागते हे मिश्र वाक्य न पाहता सांगतो का, कारण हे वाक्य एकमेकावर डिपेंड असेल तर मिश्र वाक्य. जेव्हा कळी उमलू लागते तेव्हा सुगंध वाऱ्यावर पसरू लागतो. आतड्यातील आतड्याला पीळ पडणे या शब्दा शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेली शब्द खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. गारठ्यामध्ये फुटपाथवर झोपलेली उघडी बालके पाहून माझ्या मनाच्या आतड्याला पीळ पडला, म्हणजे मनाला खूप वाईट वाटणे स्पष्ट शब्दामध्ये. युगंधर युगंधर या काद युगंधर ही कादंबरी कोणी लिहिली? युगंधर ही कादंबरी कोणी लिहिली? तर युगंधर ही कादंबरी शिवाजी सावंत सरांनी लिहिली. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. ही कन्या सगुणवरा नृपवरा कवनासी म्या देईजे. हे पुराण पुराण म्हणजे संस्कृत वाक्य आहे, त्याच्यामुळे पुराण कर्मणी म्हणून ओळखल्या जातं. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. प्रसार प्रसार म्हणजे वाढ. खालील शब्दाचा अर्थ सांगा. अन्वयी, अन्वयी म्हणजे काय? संबंध. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बोले तसा चाले त्याची वंदावी पाऊले. संत तुकाराम महाराजांचं वाक्य आहे. विचाराप्रमाणे आचार करतो त्याला वंदन करावे.
खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विकत, विकतचं काय? फुकट. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षी नको गुणवंता अनवंता, हेची मागणी आता. या वाक्यातील यांनी एक छोटं कडवं घेतलंय. तर या वाक्यातील योग म्हणजे काय? संग. संग म्हणजे काय? संघ नाही, संग म्हणजे संगती, संग म्हणजे कळप. संभाजी ही कादंबरी कोणी लिहिली? संभाजी ही कादंबरी विश्वास पाटील यांनी लिहिलेली आहे. एक घाव दोन तुकडे करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग केलेला झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर वडिलोपार्जित संपत्तीवरून दोन भावांची भांडणे पाहून रामरावांनी वाटणीचा निर्णय घेऊन एक गाव दोन तुकडे केले. खालील शब्दाचा समास ओळखा. चातुर्मास द्विगु समास, जिथे अंकाचा उपयोग केला जातो, जिथं आकडा असतो तिथं द्विगु समास ओळखला जातो. डोळ्यात प्राण आणणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले वाक्य खालीलपैकी योग्य विधान ओळखा. वृद्ध आई परदेशी गेलेल्या मुलाची डोळ्यात प्राण आणून वाट पाहते. राजा शिवछत्रपती हे चरित्र कोणी लिहिले? बाबासाहेब पुरंदरे, महाराष्ट्र भूषण.